shahu chatrapati यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवायला इथून होकार दिला. याचं कारण म्हणजे त्यांना कल्पना होती की सेनापती या निवडणुकीचे सतेज पाटील आहेत. आपापल्या जिल्ह्यातील एका मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी स्वतः स्वीकारली आणि तिथंच फक्त पूर्ण झोकून देऊन काम केलं. आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा असं दिसलं की या प्रत्येक ठिकाणी काँग्रेस विजयी झाली आणि नवनीत राणा यांचा पराभव करत काँग्रेसच्या विजयाचा बाण yashomati thakur यांनी चालवला. नमस्कार, मी निलेश चव्हाण, आपण पाहताय News Tapu. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे ती काँग्रेसला मिळालेल्या यशाची. कारण महाविकास आघाडीत सर्वात कमकुवत घटक म्हणून महाराष्ट्रात काँग्रेसकडे पाहिलं जात होतं. लोकसभेच्या 17 जागा काँग्रेस पक्ष लढवत होता, त्यामुळे त्यापैकी किती जागा येतील, 10 पर्यंत तरी काँग्रेस पोहोचेल का, महाविकास आघाडीच्या एकूण आकड्यांवर काँग्रेसच्या या कमी आकड्यांचा काही परिणाम तर होणार नाही ना, अशी अनेक राजकीय जाणकार शंका उपस्थित करत होते. पण निकाल लागले आणि महाराष्ट्रात अनेकांनी आपल्या भुवया उंचावल्या. काँग्रेसला पुन्हा एकदा अच्छे दिन महाराष्ट्रात आले अशी चर्चा सुरू झाली आहे, कारण निकालच तसा लागलाय. ज्या काँग्रेसला जेमतेम जागा मिळतील असं बोललं जात होतं त्या काँग्रेसनं 17 पैकी 13 जागा मिळवत महाराष्ट्रात पहिला क्रमांक मिळवलाय. त्यात सांगलीचे अपक्ष खासदार vishal patil यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आणि काँग्रेसची संख्या 14वर गेली. खरं तर vishal patil यांचा विजय हा काँग्रेसचाच विजय म्हणावा लागेल, कारण त्यांच्या विजयामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचंच मोठं योगदान आहे. त्यामुळे तिथं एक प्रकारे काँग्रेसलाच यश मिळालंय असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळे काँग्रेसला जे प्रचंड यश महाराष्ट्रात मिळालं त्याची कारणं नेमकी काय होती याचा आपण आढावा घेतला पाहिजे. या सर्व गोष्टींचा आढावा घेत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे काँग्रेसच्या राज्यातील सर्व महत्त्वाच्या नेत्यांनी आपापला जिल्हा सांभाळला. या नेत्यांनी काय केलं, आपापल्या जिल्ह्यातील एका मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी स्वतः स्वीकारली आणि तिथंच फक्त पूर्ण झोकून देऊन काम केलं. आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा असं दिसलं की या प्रत्येक ठिकाणी काँग्रेस विजयी झाली आहे. आपण जर विदर्भापासून सुरुवात केली तर आपल्या लक्षात येईल की विदर्भातील प्रमुख सर्व काँग्रेसच्या नेत्यांनी आपापला मतदारसंघ सांभाळला आणि तिथं विजय खेचून आणलाय. ही स्ट्रॅटजी प्रभावी ठरली आहे असे आकडे सांगतायत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यापासून आपण सुरुवात केली तर असं दिसतं की महाराष्ट्राची जबाबदारी तर nana patole यांच्याकडे होतीच, पण एक मतदारसंघ त्यांच्यासाठी महत्त्वाचा होता आणि हक्काचा होता, तो म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. इथून स्वतः nana patole खासदार राहिलेले असल्यानं इथला काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांचा हक्काचा मतदारसंघ हा आहे, होम ग्राउंड त्यांचा आहे, यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावली. rahul gandhi इथं सभाही घेतली आणि याला यश मिळालं. इथून काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पटोले विजयी झाले. त्यामुळे ही एक स्ट्रॅटेजी इथं प्रभावी ठरली असं आपल्याला म्हणता येईल. दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ कुठला आहे तर नागपूरच्या बाजूचाच रामटेक मतदारसंघ. इथे आधी रश्मी बर्वे आपल्याला माहिती आहे या उमेदवार होत्या, त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. त्याच्यानंतर ही निवडणूक फार चर्चेत आली. ऐनवेळी shyamkumar barve उमेदवार झाले, पण इथे निवडणूक खऱ्या अर्थानं लढवत होते ते काँग्रेसचे sunil kedar. sunil kedar यांनी ही निवडणूक जबाबदारी आपल्यावर घेतली होती. sunil kedar हेच इथून उमेदवार आहेत असं म्हटलं जात होतं आणि केदार यांनी इथं काँग्रेसला यश मिळवून दिलं. दुसरीकडे विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay wadetiwar यांनी आपला गडचिरोली मतदारसंघ याची जबाबदारी स्वतःवर घेतली. तिथे त्यांनी स्वतः झोकून दिलं, इतकं की वडेट्टीवारांनी तर शेवटी स्टेटमेंट केलं की जर गडचिरोलीमध्ये काँग्रेसचा विजय झाला नाही तर मी राजकीय संन्यास घेईल. याचा अर्थ असा आहे की आपल्या प्रचारावर, आपण प्रचारादरम्यान केलेल्या निवडणूक काळात केलेल्या कामावर, मेहनतीवर वडेट्टीवार यांना विश्वास होता. त्याची प्रचिती 4 जूनला आली. गडचिरोलीमधून काँग्रेसचे namdev kirsan विजयी झाले. पुढचा मतदारसंघ म्हणजे सर्वार्थानं चर्चेत राहिलेला मतदारसंघ अमरावती मतदारसंघ. इथे संपूर्ण जबाबदारी घेतली होती yashomati thakur यांनी. काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे उमेदवार होते, पण लढत होत्या yashomati thakur. नवनीत राणा विरुद्ध ठाकूर अशी ही लढत ग्राउंडवरती दिसत होती. पूर्ण सूत्र आपल्या हातात ठाकूर यांनी घेतली. त्यांचा तिवसा हा विधानसभा मतदारसंघ याच लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि नवनीत राणा यांचा पराभव करत काँग्रेसच्या विजयाचा बाण yashomati thakur यांनी चालवला. नंतर निवडणूक विजयानंतरची रॅली निघाली, त्यामध्ये आपल्याला दिसलं असेल. इकडे मराठवाड्यात ही लातूरमध्ये देशमुख कुटुंबियांनी काँग्रेसचा लातूरचा गड परत जिंकण्यासाठी सूत्र हातात घेतले होते. अमित देशमुख यांच्यासह पूर्ण देशमुख कुटुंबीय यावेळी सक्रिय झालं आणि विलासरावांनंतर पुन्हा एकदा लातूरमध्ये काँग्रेसला यश मिळालं. तिकडे सोलापूरमध्ये आपण विचार केला तर शिंदेंनी जबाबदारी घेतली होती आणि स्वतः शिंदेच उमेदवार होत्या. sushilkumar shinde आणि praniti shinde यांनी तिथं सूत्र हातात घेत यश मिळवलं. त्यानंतर सर्वात जास्त चर्चा होती कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये shahu chatrapati उमेदवार होते, पण सर्व निवडणुकीची जबाबदारी होती सतेज उर्फ banti patl यांच्यावरती. एकदा का निवडणूक हातात घेतली की पूर्ण झोकून देत विजयापर्यंत न्यायचंच असा गेल्या काही निवडणुकीत प्रत्यय सतेज पाटील यांनी आणून दिलाय. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली. खरं तर खूप वर्षांनी ही जागा कोल्हापूरची काँग्रेस लढवत होतं. shahu chatrapati यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवायला इथून होकार दिला. याचं कारण म्हणजे त्यांना कल्पना होती की सेनापती या निवडणुकीचे सतेज पाटील आहेत. त्यामुळे विजयाचे सेनापती इथं खरंच सतेज पाटील उर्फ banti patl ठरले. कोल्हापूरच्या बाजूचाच मतदारसंघ होता तो म्हणजे सांगली.
खूप चर्चेत राहिला हा मतदारसंघ. तिथे जर महाविकास आघाडीत वादविवाद झाले, काँग्रेसला आपल्या हक्काची जागा ठाकरेंना सोडावी लागली, पण तरीही vishal patil यांनी अपक्ष निवडणूक लढवली. पण ते कागदावरती अपक्ष असले तरी त्यांच्यासोबत काँग्रेसचा हात होता. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पूर्ण निवडणूक हातात घेतली ती काँग्रेसच्या vishwajit kadam यांनी. स्टेजवर चंद्रहार पाटील यांच्यासोबत पण काम विशाल पाटलांचं असं सूत्र त्यांनी राबवलं आणि अखेर सांगली हा काँग्रेसचा गड आहे हे त्यांनी अपक्ष निवडून येत दाखवलं आणि दुसऱ्याच दिवशी लगेच काँग्रेसला पाठिंबाही जाहीर केला. तिकडे उत्तर महाराष्ट्रातही नंदुरबारमध्ये काँग्रेसचे नेते पाडवी यांनी आपला पुत्र गोवाल यांच्यासाठीच फिल्डिंग लावली. प्रियंका गांधी यांची मोठी सभा तिथे झाली आणि यश मिळालं. काँग्रेसचा जो गड होता नंदुरबार तो पुन्हा एकदा खेचून आणण्यामध्ये त्यांनी ते यशस्वी ठरले. तर तिकडे धुळ्यामध्ये आमदार कुणाल पाटील यांनी सूत्र हातात घेत विजय खेचून आणला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून varsha gaikwad, मुंबई उत्तर मध्य यांनी फिल्डिंग लावली, पण आपला मतदारसंघ आणि बाजूचा दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ जिथं स्वतः धारावीमधून varsha gaikwad आमदार आहेत तिथं त्यांनी अनिल देसाई यांना पुरेपूर मदत केली आणि त्याची प्रचिती हे झाली की ठाकरेंच्या माणसांनी म्हणजे शिवसेनेनं त्यांना उत्तर मध्यमध्ये चांगली मदत केली. हे सूत्र चांगल्या अर्थानं जमलं आणि varsha gaikwad सुद्धा विजयी झाल्या आणि अनिल देसाई सुद्धा दक्षिण मध्य मुंबईमधून विजयी झाले. त्यामुळे सर्वार्थानं जर आपण या निवडणुकीकडे बघितलं, काँग्रेसच्या यशाकडे बघितलं, तर या सगळ्या काँग्रेसच्या महत्त्वाच्या लोकांनी काय केलं तर आपापला जिल्हा सांभाळला. फार राज्याकडे सगळ्यांनी लक्ष देण्यापेक्षा आपापल्या जिल्ह्याची जबाबदारी पूर्णत्वानं आपल्याकडे घेतली, स्वतःकडे घेतली आणि तिथं पूर्ण झोकून देऊन यावेळेस काम केलं आणि त्याची प्रचिती ही झाली. यश जेव्हा निकाल जेव्हा लागला तेव्हा आपल्याला दिसतंय की त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक काँग्रेस नेत्याला यश मिळालेलं आहे आणि 17 पैकी 13 जागा काँग्रेसनं जिंकल्या, एक जागा अपक्षची विशाल पाटलाची, त्यामुळे जर आपण जोडली तर तो आकडा पोहोचतोय 14वरती आणि काँग्रेस राज्यातला पहिला पक्ष ठरलाय. त्याचं कारण ही त्यांची स्ट्रॅटेजी याला कारणीभूत ठरली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मात्र बघत राहा News Tapu.